लाखोच्या संख्येने एकत्र आलं पाहिजे आणि हर हर महादेवचा नारा दिला पाहिजे. तर आणि तरच आपला गुरव समाज हा संघटित राहू शकेल आणि या समाजाला एक चांगल्या प्रकारचे दिवस भविष्यामध्ये आपण आणू शकू. आणि म्हणून समाजामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती आज गरिबी आहे, मोठ्या प्रमाणावरती अशिक्षितपणा आहे. या सर्व गोष्टींवरती जर मात करायची असेल तर खऱ्या अर्थानं समाजाला शिक्षणाकडे आपण वळवलं पाहिजे, समाजाचं संघटन वाढवलं पाहिजे. आज नवलजी शेवाळे आणि त्यांच्या प्रतिष्ठानाने ज्या 150 पुजाऱ्यांचा सन्मान केला, सत्कार केला, त्या पुजाऱ्यांवरती सुद्धा गावागावामध्ये एखादं घर पाहून, एखादं मंदिर पाहून, एखादा पुजारी पाहून त्यांच्यावर सुद्धा गुरव समाजाने एकत्रित आलं पाहिजे, एकवटलं पाहिजे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामी समर्थाचं वाक्य आपण सिद्ध करून दाखवलं पाहिजे आणि त्या गुरुवांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि म्हणून आज या गुरव विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा नजर लागण्यासारखा एक महोत्सव या ठिकाणी साजरा केला गेला. लाखो रुपयांचा खर्च करून आपण सर्वांनी लाख मोलाची उपस्थिती दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद, आभार मानतो आणि असंच संघटन, अशीच एकता आपली एकजूट ठेवावी अशा प्रकारचं आवाहन करून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हरिओम.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. खरंच आपण मौलिक मार्गदर्शन केलं नव्हे तर आम्हाला शब्दरूपी सदिच्छा आणि शुभाशीर्वाद दिलेत. सरांची ओळख म्हणजे मुलूक मैदानी उखळी तोफ म्हणून साहेबांना ओळखलं जातं. साहेबांचं वक्तृत्व इतकं धारदार, ते आपलेपण आहे, त्यामध्ये माईचा ओलावा आहे. आणि म्हणून गुरव समाज म्हटल्यानंतर आपला माणूस, घरचा माणूस, ज्या माणसानं आपल्यावर दादागिरी करावी. आपल्याला विनंती आहे, आपण मंचावर यावं. दिनदर्शिकेचं उद्घाटन करीत आहोत, कृपया आपण स्टेजवर चला. सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती करतो, लवकरात लवकर आपण स्टेजवर यायचं आहे. महिला मंडळ, आमच्या संध्याताई, संध्याताई स्टेजवर चला. या ठिकाणी आदरणीय विजयराजे शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते, माजी आमदार विजयराजे शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या दिनदर्शिकेचं उद्घाटन होत आहे. आमचे सर्व पदाधिकारी, प्रमोद सर, संध्याताई, सर्व कार्यकर्ते चला वरती, लवकर चला. आणि नव्या वर्षाची नवी रुजवात सन्माननीय जितेंद्र कांबळे सर, आलेले आमचे उपस्थित मान्यवर, जय गुरव, हर हर. धन्यवाद. सर्व मान्यवरांचे हार्दिक आभार.
या महोत्सवामध्ये आपल्या तिन्ही ज्या बालिका नृत्यांगना त्यांचं कौतुक करायचं मी विसरलो. अतिशय म्हणजे दृष्ट लागण्यासारखं, नजर लागण्यासारखी कला त्यांच्या नृत्यामधून या ठिकाणी जाणवली. मी 500-500 रुपयाचं बक्षीस माझ्या वतीने जाहीर करतो. नवल शेवाळे त्यांना देऊन टाकतील, कारण आजकाल चिल्लर कोणी वापरत नाही, मी त्यांना फोन पे करून देतोय.
या ठिकाणी 500 500 500 रुपयांची तिन्ही कलावंतांना पारितोषिक सन्माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी सुपूर्द केलेले आहे. धन्यवाद साहेब, हार्दिक हार्दिक आभार. आभाळागत माया तुमची आम्हावरी राहू दे. सर, पुन्हा एक वार धन्यवाद. आपला अमूल्य वेळ आपण या पूर्ण दिवसात आम्हाला बहाल केलात, आम्ही आपले हार्दिक आभारी आहोत. यानंतर रेवण सिद्ध पुंडलिक फुलारी गुरव, झी कन्नड सारेगमप लिटल चॅम्प यांचे फायनलिस्ट म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते रेवण सिद्ध पुंडलिक फुलारी गुरव हे आता सादरीकरणाकरता मंचावर येत आहेत. त्यांचं सादरीकरण या ठिकाणी होईल. अतिशय सुंदर, महाराष्ट्रामध्ये नामवंत ठरलेले सन्माननीय फुलारी आणि त्यांचा संच मंचावर सादरीकरणाकरता तयार. जितेंद्र कांबळेजी, पुन्हा एक वार आपले मनस्वी हार्दिक आभार. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. या ठिकाणी रेवण सिद्ध फुलारी, जे महाराष्ट्रातील नामांकित लिटिल चॅम्प यांच्या सादरीकरणामध्ये झी टीव्ही ज्यांनी सन्मानित केलेला हा गुणवंत कलाकार काढून देतो आणि ज्याचं घेतो त्याचं काढून घेतो. परंतु माझा लाडका दादा रेवण सिद्ध इतका तरबेज आहे की आज तो माझ्याकरता नव्हे तर आपणा सर्वांकरता, आपल्या समाजाकरता या ठिकाणी उपस्थित झालाय. माझी केवळ एकच विनंती आहे तुम्हा सर्वांना, केवळ एकच विनंती आहे, जरा जोरदार टाळ्या त्याच्याकरता, जोरदार टाळ्या, जोरदार. रेवण सिद्ध, ऐकतोयस ना? या जोरदार टाळ्या तुझ्याकरता आल्या, माझ्याकरता नाही. त्याने thank you म्हटलंय, धन्यवाद म्हणालाय तो तुला.
सर्वांना नमस्कार. बरं आहे का तू? मी मराठी थोडा थोडा बोलता हूँ. मी रिपीट, सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार. मी रेवणसिद्ध पुंडलिक फुलारी, झी कन्नडा सरेगमपा लिटल चॅम्प सीझन 19चे फायनलिस्ट कंटेस्टंट, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, तोळूर गावाचा सुपुत्र रेवणसिद्ध पुंडलिक फुलारी. गुरव महोत्सव महाराष्ट्र.